नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमधल्या नगरपालिका निवडणुका आणि त्या नगरपालिका निवडणुकीचा आज निकाल त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. खरं तर हा बहुप्रतीक्षित निकाल म्हणावा लागेल, कारण 2 तारखेला या नगरपालिकेच्या निवडणुका होणार होत्या, परंतु काही नगरपालिकेला त्या ठिकाणी कोर्टातून स्थगिती मिळाल्यामुळे त्याच्या निवडणुका या काल पार पडल्या. काल उशीरपर्यंत मतदान झालं आणि त्याचा निकाल आज त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधल्या नगरपालिकेचा निकाल आज त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आजच्या निकालाकडे लागून राहिले. मी आता मंगळवेढामध्ये आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय, या ठिकाणी मंगळवेढा नगरपालिकेचा थोड्या वेळानंतर त्या ठिकाणी निकाल जाहीर होणार आहे. मंगळवेढची परिस्थिती बघता त्या ठिकाणी 10 प्रभाग आहेत. ते 10 प्रभागामधून 20 उमेदवार रिंगणात होते, परंतु त्यातला एक उमेदवार म्हणजे आमदार समाधानदादा आवताडे यांचे बंधू सोमनाथ आवताडे यांची त्या ठिकाणी बिनविरोध नगरसेवकासाठी त्या ठिकाणी त्यांची निवड झाली. आणि आता बघायला गेलं तर या 10 प्रभागामधून 19 उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात आहेत. खरं तर हे निवडणुकीमध्ये लोकांनी कोणाच्या पारड्यात मतदान केले हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर नगराध्यक्ष पदासाठी असणारे उमेदवार म्हणजे तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून सुनंदा बबनराव आवताडे आणि भारतीय जनता पार्टीकडून असणाऱ्या सुप्रिया अजित जगताप या रिंगणात आहेत. खरं तर नेमकं जनतेतून असणारी ही निवडणूक नेमकं लोकांनी कोणाच्या पारड्यात मतदान केलं हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. काल उशिरापर्यंत ही प्रक्रिया संपूर्ण चालली असताना मंगळची परिस्थितीमध्ये एकूण जवळपास 26,500च्या आसपास हे मंगळचे एकूण मतदान आहे. त्यापैकी 19,900 म्हणजे 69.77% मतदान मंगळमधलं पार पडले. मंगळची परिस्थिती आपण सातत्यानं महाराष्ट्र माझावरती आपण बघत आलाय, विश्लेषण बघत आलाय, आपण लोकांसोबत गेलोय, संवाद साधलाय, चर्चा केली, तिथले अनेक महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी लोकांमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि खरं तर हे एकूण जरी असलं तरी पण मंगळवेढेकरांनी त्या ठिकाणी कोणाच्या पारड्यात मतदान केलं हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मंगळची त्या ठिकाणी राजकीय परिस्थिती बघता ही अतिशय वेगळी होती. 2 तारखेपर्यंत मंगळची परिस्थिती वेगळी होती, त्यानंतर जी स्थगिती मिळाली त्यानंतर मात्र या भागामध्ये मोठं परिवर्तन किंवा मोठं त्या ठिकाणी चक्रबदलीची देखील सुरुवात या मंगळमध्ये बोलली जाते. खरं तर आता सध्याला या ठिकाणी बघायला गेलं तर प्रशासनाची पूर्ण तयारी देखील त्या ठिकाणी झाली आहे. पोलीस प्रशासन त्या ठिकाणी सज्ज आहे. कोणत्याही व्यक्तीला आतमध्ये त्या ठिकाणी परवानगी दिली जात नाही, कोणाला देखील आतमध्ये जाऊ दिलं नाही जात नाही. आणि खरं तर थोड्याच वेळामध्ये म्हणजे 10 वाजता हा ठिकाणी पहिला निकाल आपल्या त्या ठिकाणी हाती येईल. खरं तर अगदी निकाल थोडा मतदान थोडं असल्यामुळे जवळपास 12 ते 1 वाजेपर्यंत संपूर्ण त्या ठिकाणी प्रक्रिया संपूर्ण निकाल त्या ठिकाणी स्पष्ट होईल. आणि जर आता उमेदवार देखील या भागामध्ये यायला तयार झालेत, उमेदवार देखील यामध्ये यायला लागलेत, नगरसेवकाचे उमेदवार देखील यामध्ये ठिकाणी यायला लागलेत. खरं तर मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल आणि सांगोला असेल, खरं तर ह्या वेळोवेळी आणि अचूक अपडेट तुम्हाला महाराष्ट्र माझावरती बघायला मिळतील. त्यामुळे आजचा संपूर्ण निकाल जर तुम्हाला बघायचा असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्र माझाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आता सबस्क्राईब करा, जेणेकरून अचूक माहिती आणि वेळोवेळी अपडेट तुम्हाला निकाल आम्ही देत राहूया.